कृष्ण काही मागत नाही, देत राहतो. ददाती इति देव. देव म्हणजे कोण? देव म्हणजे आकार नाही, देव म्हणजे वस्त्र धारण करणार नाही, देव म्हणजे सुदर्शन नाही, देव म्हणजे शस्त्र नाही. देव म्हणजे काय? सर्वज्ञ सांगतात एका साध्या बाईला प्रार्थबाई साला तिच्या डोक्यामध्ये देव आहे, धनुष्य धारण करणारा देव आहे, गरुडावर बसणारा देव आहे, मोरावर बसणारा आहे, तिच्या डोक्यामध्ये सिंहावर बसणारी देवी आहे. स्वामींनी तिचं डोकं साफ करून टाकलं, कोरं केलं बासरीसारखं. म्हणाले देव म्हणजे काय? आनंद शब्दे ईश्वर बोलीजे आनंद तो. देव म्हणजे आनंद. तुम्ही आनंदी असाल ना तर तुमच्यामध्ये तो आहे आनंद. तो काय गोड शब्द आहे, त्या शब्दाला पर्यायी शब्द नाही शब्दसृष्टीमध्ये, विरुद्धार्थी शब्द नाही शब्दसृष्टीमध्ये. कृष्ण म्हणजे आनंद. आनंद कुठेही कुठेही आपण आनंदाच्या शोधामध्ये आहोत. त्यासाठी आपण जातो, सरकतो, पैसे खर्च करतो, प्रवास करतो, तो मिळण्यासाठी. काश्मीर पाहण्यासाठी इथून तिकडे जातात, अजंठाची लेणी पाहण्यासाठी इथून तिकडे जातात, वेरूळची अजंठा जे जे सुंदर जे जे चांगलं आहे ते पाहण्यासाठी सरकतात. कृष्ण सरकत नाही. आपल्याला नाचायला स्टेज लागतं, आपल्याला गाण्यासाठी माईक लागतो, संगीत लागतं, कृष्णाला लागत नाही. विषारी सापाच्या फण्यावर जो नाचतो ना तो आनंद असतो. प्रेम जिथं जिथं असताना तिथे तिथं नृत्य जन्माला येतं. त्या नृत्यामध्ये देव असतो. नाच नाच बा कसा गुणाचा तू सारंग पाणी, यशोदा म्हणते तू सारंग पाणी, तुझा नाच चांगला आम्हाला सांगते गवळणी. यशोदेनं म्हणावं. तुमचा मुलगा टीव्ही बघून डान्स करत असेल, तुम्ही कौतुक कराल, तुम्हाला नाही कळत, पण यशोदेने म्हणावं. ते नृत्य तसं होतं, आनंद होता त्याच्यामध्ये. शोधायला नाही गेला कुठे. बांबूचा छोटासा तुकडा सापडला, त्यात आनंद निर्माण केला. बोलण्यात आनंद, चालण्यात आनंद. म्हणून तर कृष्ण पाहिजे, तो तरुणांना पाहिजे. तुमचा तो गायब झालेला आहे, तुम्हाला कृष्ण पाहिजे. म्हाताऱ्यांनी ऐकावं, म्हातारीच तात्पुरतं गीता ऐकायला. सरकारने त्यांना सांगितलं तुम्ही काम करू शकत नाही आता, हे फुकट अर्धे पैसे घ्या आणि घरी जा.
फाईल तुम्ही गहाळ करा, दप्तर खराब करा, जा गीता ऐकायला जा. त्यांचा तो आता विषय नाही. गीता ऐकणारा अर्जुन तरुण होता, आजोबा झालेला नव्हता. गीता तरुणांचे, कृष्ण तरुणाला गरजेचं आहे. जामवंताच्या घरात जाऊन मारामारी करणं हे कृष्णाचं काम आहे. समुद्रात जाऊन गुरुपुत्र आणणं हे कृष्णाचं काम आहे, तरुणाचं काम आहे. कृष्णाला पळत जाऊन मारता येतं, मारणारा आला तर पळता येत, हे कृष्णाचं काम आहे. काळीवाडा पुढं कृष्ण पळाला, तुमच्या तरुणांना पळता येईल का? एखादा अतिरेकी पाठीमागे लागला तर एक तास पळण्याची तरी क्षमता आहे का तुमच्यात? खूप कच्चे, खूप कच्चे आपण, पळता सुद्धा येत नाही. तुम्हाला कृष्णाची गरज आहे. क्षणात योग्य निर्णय घेण्याची क्षमता असेल कृष्णामध्ये आहे फक्त. अतिरेक्याला पकडल्यानंतर करोडो रुपये खर्च होतात, आम्हाला निर्णय घेता येत नाही. कृष्णाची गरज आहे. संयमापेक्षा यमाला भ्यायला, यमापेक्षा संयमाला भ्यायला पाहिजे हे सांगणारा कृष्ण. नियंत्रण आमच्याकडे नाही आहे, नियंत्रणाची गरज आहे, ती गीतेमध्ये आहे. गीता कालबाह्य झाली पाच हजार दोनशे वर्षापूर्वी, आता तिची काय गरज आहे? जुनी वस्तूची कोणतीच आमच्याकडे नाही. पोहरे गेले, बैलगाड्या गेल्या, पागोटे गेले, साड्या गेल्या, लुगडे गेले, धोत्र गायब झाले, सगळं जुनं टाकून दिलं आम्ही. पाठ नाही आता, आता पाटावर वंटा नाही, मिक्सर आलं, पाणी शेंदायचं काम नाही, नळ आले. तुम्ही हे जुनं काय घेऊन बसले इतक्या वर्षाचं? प्रश्न बरोबर आहे की नाही? जुने जाऊ द्या मरणाला कोणी जाळून किंवा पुरून टाका. किती चांगलं बोलला कवी, पण त्याला तरी सगळं कळलं का? अरे रावणाच्या काळामध्ये सोनं होतं, आजचं सोनं त्यापेक्षा आता भाव वाढलेले आहेत. त्या काळातले जमिनीचे भाव आताचे जमिनीचे भाव वाढलेले आहेत. माती जुनी होत नाही, सोनं जुनं होत नाही, सूर्यप्रकाश जुना होत नाही, स्नेह जुनं होत नाही, जिव्हाळा जुनी होत नाही. गाडी जुनी होईल पंधरा वर्षानंतर विकून टाकाल, भंगारमध्ये विकाल, किलोने विकाल, पण आई थकली, पंच्याण्णव वर्षाची आहे, केस पांढरे झालेले आहेत, चष्मा लागलेला आहे, मान हलते अशी, तोंडामध्ये दात नाही, चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेले आहे, जुनी झाली.
हे कळत नाही आपल्याला. मूल्य जुनं होत नसतं. ज्ञानेश्वरी जुनी झालेली नाहीये. झोकून दिलं ज्ञानेश्वरांनी आणि नेवाशाला त्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली. खांबाची किंमत काय वाढली? मंदिरासाठी खांब तयार होतात जगामध्ये, पण खांबासाठी मंदिर कुठंच नाहीये. नेवाशाला मंदिर आहे. गीतेचं निरूपण केलं तो खांब आहे. मंदिर खांबासाठी होत, पाठीचा स्पर्श झाल्यानंतर होत. अलौकिक स्पर्श झाल्यानंतर अग्निमय पुरोहितम हा वेदमंत्र उच्चार करतो तो रेडा. सातशे श्लोकांचे खांब तयार होतात. इथं भगवद्गीता जन्माला येते. एक नवा प्रकाश जो त्या आधी श्री चक्रधर स्वामींनी टाकलेला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि गीतेचा पहिला मराठीत उल्लेख केला श्री चक्रधर प्रभूंनी. बाई गीता श्रीकृष्णोक्ती सांगणारा आणि विषय पहिल्यांदा स्वामींनी सांगितलं. एक छोटस सूत्र आहे, छोटस सूत्र. जणू ज्ञानेश्वरांनी त्यावर गीतेची इमारत उभी केलेली आहे. यांचं श्रेय यांना द्या, त्यांचं श्रेय त्यांना द्या. माणसं अनेकांनी जिवंत केले, तुम्ही ऐकले. येशू ख्रिस्ताने माणूस जिवंत केला. बऱ्याच लोकांच्या कथा माणूस जिवंत केला, पण त्या माणसाने केलं काय? जिवंत केलेल्या माणसाने केलं काय? काहीच केलं नाही. कशाला जिवंत केले? खात राहिले, फिरत राहिले, जगत राहिले, पुन्हा मरून गेले. पण ज्ञानेश्वराने एक माणूस जिवंत केला गीता लिहिण्यासाठी. मेलेला माणूस सच्चिदानंद बाबा, त्यांनी भगवद्गीता लिहिली. असं एकच माणूस जिवंत केल्यानंतर त्यांनी तुम्हाला जिवंत करायचं काम लावलेलं आहे. उत्तिष्ठतः जाग्रतः प्राप्य वरा निबोधत. कमाल आहे. गीता म्हणजे प्रकाश आहे. मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, मागे पुढे दाटे दाटे, मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, अंगणात झाड, अंगणात झाड, अंगणात झाड कैवल्याचे. काय राहू द्या, राहू द्या. आहे सगळी.
तुम्ही तयार राहा. मला कधी लहर येईल काय मिळेल मला सांगता येत नाही. विषय आहे भगवद्गीता आणि तरुण असा विषय आहे. आज तरुण गीतेकडे बघत नाही. सळसळणारं रक्त त्यामुळे तरुणामध्ये नाही, गतिमानता नाही. विवेकानंद म्हणाले गती आणि विकास हे जिवंतपणाचं लक्षण आहे. ते आपल्याकडे नसतं, आपण कुठे जिवंत आहोत? जिवंतोपि मृत पंच व्यासेन परिकीर्तित दरिद्री व्याधित मूर्ख प्रवासी नित्यसेवक. पाच माणसं जिवंत असूनही मेलेले माणसं. दरिद्री अस्तित्व नाही कुठलं, व्याधित बिमार असणारा माणूस, मूर्ख ज्याला कळत नाही कोणी सांगितलं तर त्याच्या लक्षात येत नाही त्याला मूर्ख म्हणतात. प्रवासी सतत प्रवास करणारा. प्रवचनाचा टाइम झाला, मी झोपलेलो होतो आणि मला फोन आला, त्या फोनमध्ये जुना असा आवाज होता, उत्तिष्ठत. गीतेचा श्लोक आहे उत्तिष्ठत, उठ. किती ठिकाणी शब्द आले तो उत्तिष्ठ उत्तिष्ठ. उठलोय का आपण? उठलो तर चाललो, कुठे चाललो आपण? आपण उठलोच नाही. राष्ट्रहितासाठी आपण उठलोच नाही, नाही उठलो आपण. म्हणून गीता आपल्याला कळली नाही. ही खंत तुकडोजींना होती. कळली का कुणाला गीता? कळ करताय काय तुम्ही? राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. नाही म्हणणार आता, नाही म्हणणार. कळली का कुणाला गीता? नाही कळली, नाही वळली, सांग सांग भगवंता, कळली का कुणाला गीता? नाही कळली म्हणून ग्रामगीता लिहिली. म्हणाले मी विश्वाचा विचार करण्याआधी मी गावाचा विचार करतो. माझं गावाचं पंढरपूर आणि इथं ग्रामगीता लिहिली. समस्या नव्या, उत्तर नव्हे. तुम्हाला सांगू, दोन वर्षापूर्वी मी गृहगीता लिहिली. तुकडोजींच्या पायरीच्या खाली थोडी पायरी तयार केली. समस्या नव्हे आहेत. मोबाईल वापरणं चांगलं नाही, तुकारामानं कुठं सांगितलं? नव्हतंच त्या काळात. ज्ञानेश्वरीने कुठे सांगितलं? नव्हताच त्या काळामध्ये. तुमचे ढाबे डुबे नव्हतेच त्या काळामध्ये. आरोग्य धोक्यामध्ये येतं. हे एकनाथ कसं सांगतील? समस्या बदलतात. वृद्धाश्रमाची कल्पना त्या काळात लोकांच्या डोक्यातच नव्हती, ती समस्याच नव्हती.
ती समस्या निर्माण झाली, वृद्धाश्रम तयार झाले. वृद्धाश्रमाची पहिली कुदळ पडली असेल ना उद्घाटनाची, त्यावेळेस हिंदुस्थानची धरती थरथरली असेल. अरे नव्हतं ना सर, ज्याचे तिचे आई वडील सांभाळायचे ना. आजही आदिवासी परिसरामध्ये, गडचिरोली परिसरामध्ये, नंदुरबार परिसरामध्ये घर नाही ते लोक, कपडे नाही अंगावर ते लोक, स्वयंपाक घर नाही ते लोक आई वडिलांना झाडाखाली बसवतात, त्यांच्या हाडाची सेवा करतात. त्यांना काही येत नाही रे, गीता येत नाही, काही येत नाही त्यांना. वृद्धाश्रमात जा आणि विचारा, मुलगा काय करतो? इंजिनियर आहे. मुलगा काय करतो? डॉक्टर आहे. मुलगा काय करतो? प्राध्यापक आहे. त्यावेळेस ती समस्या नव्हती. आश्रमाचा उल्लेख आहे, वृद्धाश्रमाचा उल्लेख नाही. पराभव आहे आपला, पराभव. कृष्णाकडे बघा, यशोदा काय वाटते कृष्णाला, देवकी काय वाटते कृष्णाला. देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुम. अरे एका श्लोकामध्ये कृष्ण सामावलेला आहे सगळा. वसुदेव सुतम देवम, कोण आहे तो? वसुदेवाचा मुलगा आहे. बापाचा उल्लेख आहे पहिल्यांदा. कंस चाणूर मर्दनम या सामर्थ्याचा उल्लेख आहे. देवकी परमानंदम इथं आईला आनंद देण्याचा उल्लेख आहे. कृष्णम वंदे जगद्गुरु इथे त्याच्या गुरुत्वाचा उल्लेख आहे, त्याच्या ज्ञानाचा प्रकाश आहे या ठिकाणी. हा कृष्ण तरुणांना कळायला नाही पाहिजे. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. हे गाणं म्हणायची गरज नव्हती त्यावेळेस, नव्हती. कृष्णाच्या मंदिरात जात असताना आई वडील तुमच्यावर खुश नसतील ना, कृष्ण तुमचा नमस्कार स्वीकार करणार. लोकदर्शनासाठी येती देव दिसावा म्हणून या. देव दिसायला पाहिजे म्हणून लोक देवाच्या दर्शनाला येतात. ही झाली लोकांची बाजू. देव म्हणे मज माणूस न दिसे. खूप लोक आहेत पंढरपूरला जमतात लोक, पण तुकाराम दिसत नाही. जाळीचे देवाला जमतात पण नागदेव दिसत नाही. देव म्हणे मज माणूस न दिसे, अजब तमाशा हा कसला हा कसला. जंबुक मेंढ्या कुतरे डुकरे मिळे बहुत पण काय करू, त्यांना शहाणे करण्यासाठी मला हवा माणूस भला माणूस भला.
कृष्णाचा आईवरचा प्रेम इतका की तोच आई बनला. ज्ञानेश्वरांनी कबूल कीर्ती निष्कपट माऊली. गीता कोण आहे? निष्कपट माऊली. माऊलीत आहे पण निष्कपट माऊली आहे. कोणामध्ये असते माऊली? कोण होते? स्त्री होते असा तुमचा समाज आहे. माऊलीचा स्त्रीचा काय संबंध आहे? माऊलीचा आणि वात्सल्याचा संबंध आहे. हंबरुनी वासर आले साठी जाही गाये, तवा मला तिच्यामध्ये दिसली माझी माय. गाईमध्ये माय आहे, कवितेत पुढे काट्यामध्ये माय आहे, पिठामध्ये माय आहे. जिथं माया आहे तिथं माया आहे. म्हणून बाप असला तरी बापामध्ये माय आहे. पत्नी बाहेर गावी जाते त्यावेळेस लेकराची काळजी तो घेतो, माया आहे त्याच्यामध्ये. क्षणभराची पत्नी अनंत जन्माची माता आहे. सिंधुताईच्या आश्रममध्ये त्यांचे पती गेले त्यावेळेस ते म्हणाले, माझं लेकरू आलं, हे कोण आहे? माझं लेकरू. किती किती व्यापक आहे आई. बापात आहे, आईत आहे. माझ्या व्हिडिओवर क्लिप आली, मला खूप आवडली. कुठल्या तरी राजाने कुठल्या तरी गुन्हेगाराला कैदीमध्ये टाकलं. शिक्षा मोठी होती, पाणी द्यायचं नाही, अन्न कण द्यायचं नाही, तसंच मारायचं. बरेच दिवस झाले, मुलीला कळलं, बाळंत झालेली होती, पण आली ती घरी आली, माहेरी आईकडे लेकरू ठेवलं, गेली तिथे भेटायला गेली. तपासली तिला पोलिसांनी. त्यावेळेसच्या पाणी पुस्तक घेऊन चालले नाही, कुटकात घेऊन चालले नाही, पूर्ण तपासलं, काहीच नव्हतं तिच्याकडे. जा, नेलं. ज्या खोलीत तो होता दार उघडलं, मध्ये नेलं, बसलं, आजूबाजूला चौकीदार सगळे. ती बघत होती, बघून पाहत होती आपल्या बापाकडे. बापामध्ये बाप पाहत होती, बापामध्ये आई पाहत होती, बापामध्ये बालपण पाहत होती. जुन्या स्मृतीमध्ये ती गेली. मला खांद्यावर घेऊन फिरणारा, माझ्यासाठी सोयरीक पाहताना चपला शिजवणारा माझा बाप, मला बिस्किट देणारा, चॉकलेट देणारा माझा बाप. मी काही देऊ शकत नाही, काहीच नाही ना माझ्याकडे, काहीच नाही. दाढी वाढलेले, गालं खोल गेलेले, डोळे खोल गेलेले, सुकलेला पूर्ण बाप तिनं बघितला. काहीतरी द्यावंसं वाटलं. आजूबाजूला बघितलं, कुणीच नाही दिसलं, कुणीच नाही, कुणीच नाही. चमकून गेलं तिच्या डोक्यामध्ये, आहे माझ्याकडे, आहे, कुणालाच नाही माहिती माझ्याकडे, माझ्या बापाला देण्यासाठी. जवळ घेतली, बसली, आपलं चोळी वर केली, स्तन बाहेर काढलं, बापाचं डोकं धरलं, स्तनाला लावलं.
भुकेलेल्या बापाने प्यायला सुरुवात केली. खूप आनंद वाटला त्याला. बघितलं कोणतरी आलं, ते पकडलं, उठ, बापाला दूध पाजतेस तू, मुलगी ना त्यांची. हो. दरबारामध्ये नेलं, बापाला दोन घोट मिळाले, बरं वाटलं. राजाच्या समोर वर केलं. राजाला म्हणाले, राजा राजा म्हणाला, बेटा तू बापाला दूध पाजलंस. हो राजा, व्यवहारामध्ये असं नाहीये, म्हणजे प्रेमात असं आहे साहेब. महाराज प्रेमामध्ये असं आहे. कायद्यामध्ये गणित असतात, प्रेमात गणित नसतं महाराज. भावना गणिताला मानत नाही महाराज. बापाला दूध पाजलं, तू कधी झाला नाही ना, नसेल झाला महाराज. तू बापाची आई आहेस का महाराज? जिथं वात्सल्य आहे ना ते कोणाचं बी आई होत. मायबाप सरकार सगळे लोक म्हणतात महाराज तुम्हाला मायबाप म्हणतात, त्यावेळेस तुम्ही माय गट का करत नाही? फक्त बाप म्हणून घ्यायला पाहिजे. नाही, पण तुम्ही माय सुद्धा आहात. राहुल माय आहे, राहुल बाप आहे. एकदम देवाकडचा प्रवास का करता तुम्ही त्याला सर्वांना अतीत कृपाळू? अरे जड शब्द का वापरता? बोजा वाटतो मला. आई म्हणून बघा ना तिकडे. मायबाप सरकार, तुम्ही जर माय आहात, पुरुष असून माय आहात, तर मी स्त्री असून मला आई व्हायला काही हरकत आहे का महाराज? जी देते ती माय आहे. इथं वयाचा काय संबंध आहे महाराज? पुरुषाला आई होता येते. चौदाशे वर्ष जगणारा चांगदेवाला भाऊ सुद्धा कोणी म्हटलं नाही, पण सोळा सतराच्या ज्ञानेश्वराला छोट्या पोराला माऊली म्हटलं ना महाराज. आई होण्यासाठी वय लागत नाही, नाही लागत. ती माऊली पसरली दिंडीमध्ये. नवरा बायको दिंडीमध्ये जातात ना, नवरा बायकोला माऊली म्हणतो, बायको नवऱ्याला माऊली म्हणते. महाराज मला आई होता येत नाही, करा कुठली शिक्षा असेल ती. गुन्हा केला महाराज, फार मोठा गुन्हा केला. देती ती आई विश्वाची माऊली.
कृष्ण सगळ्या ठिकाणी लढला, पण त्याला आईसोबत लढता नाही आलं, यशोदेसोबत नाही लढता. सगळ्यांना हरवलं, प्रयत्न केला तिने हरवण्याचा, पकडलं, दही खाताना पकडलं यशोदेने, तोंड खरकट आहे, हात खरकट आहे, पकडलं कन्हैया तुला. मी विश्वास ठेवत नव्हते, ह्या गोप्य मला भांडतात, माझ्याकडे येतात ह्या सगळ्या गवळणी, मला म्हणतात हा दही खातो, अमुक खातो, मी त्यांच्याशी भांडत होतो आणि तू बघितलं तुला, रंगे हात पकडलं तुला, तरी तो खोटं बोलतोय, त्याला हारायची सवय नाही. सूरदासने किती सुंदर वर्णन केले. मैया मोरी मैं नहीं माखन खाय, मी नाही खाल्लं नाही बेटा, तुझ्या तोंडाला लागले, तुझ्या हाताला, अरे खरकट झाले ना त्या. ग्वाल बाल सब बैर पडे है, माझे मित्र सवंगडी माझ्या विरोधात गेले. ग्वाल बाल सब बैर पडे है, माझ्या तोंडाला लावला, मला मार मिळाला पाहिजे म्हणून. आणि मला वेळ तरी असतो का ग? यशोदेमध्ये राग आलेला असतो, पण त्याचा अनुराग झालेला असतो. हातामध्ये काडी असते, मारता येत नाही, प्रेमाला मारता येत नाही, हळूच मारता येत. किती खोटं बोलतोस रे, किती लबाड आहेस. आई मला वेळ कुठे आहे? चार पहर बंसीवट भटक्यो, सांझ परे घर आयो, मैया मोरी मैं नहीं माखन खा.